सोलापूर कांदा मार्केट येथे आपल्याला आवक ही कालच्या तुलनेत आवक थोडी वाढ झालेली दिसून येते. काल आपल्याला मागच्या 2-3 दिवसापासून 130, 135 अशी आवक दिसून येत होती. आज पण तेवढीच आहे, फक्त एक 20-25 गाड्यांनी आवक जास्त आहे. 150 गाड्यांची आज आवक आहे. काल सोलापूर मार्केट इथले आपल्याला बाजारभाव काही वक्कल आपल्याला क्वचित लॉट हे 26 रुपये ते 28 रुपयेपर्यंत दिसून आले होते.
चोळू नका, रगडू नका, मालिश
नमस्कार संतोष काटकर मालक, नमस्कार शिरापूर येथून.
दिवस लावायचं, चौथी दिवस लावायचं नाही. 10 वर्षाचा
कृष्णन यांचा कमेंट आहे, नमस्कार कृष्णन. हनुमंत नमस्कार. आबा दावडे नमस्कार आबा. सकाळचे 10 वाजायला अजून 2 मिनिटं बाकी आहेत. आता घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. सोलापूर मार्केट येथून आपण बाजारभाव बघत आहोत. दररोज लाईव्ह बाजारभाव आपण बघत असतो. तर आज आवक आपल्याला थोडी उगं किंचित वाढ आहे. 150 गाड्यांची आज आवक आहे. त्याच्यामध्ये पांढरा कांदा जो आहे सफेद, ते जे आवक आहे ते फक्त 5 गाड्यांची आवक आहे. पुढच्या 2 मिनिटांमध्ये आता घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. सरासरी मार्केट काय जाते ह्याच्यावर आपलं लक्ष राहणार आहे. क्वचित लॉट हे जात असतात 22, 25, 28 रुपयेपर्यंत. काल एक लॉट आपल्याला गौस यांच्या लिलावामध्ये 29 रुपयेपर्यंत बघायला भेटला होता. पण मार्केट रेट आपल्याला 22 रुपये, 23, 24 रुपयेपर्यंत हे मार्केट रेट आपल्याला क्वालिटी कांद्याला, डबल पत्ती कांद्याला, चाळीतल्या कांद्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. थोड्या वेळात आता घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. 140 लोक आपण सध्याला ऑनलाईन जुळलेलो आहोत. आजचा बाजारभाव काय होणार आहे, नेमका आजचा बाजारभाव काय जाईल हे आपल्याला बघायचं आहे. आज आहे शुक्रवार, सकाळचे 10 वाजत आहेत, घंटा वाजलेला आहे. अक्षय 7802 नमस्कार. अजित नमस्कार. महादेव नमस्कार. गरवा कांदा निलाव, गरवा कांदा आलेला आहे. गरवा कांदा आणि नवीन कांदा सुरुवातीला 10 मिनिटं दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. नाही, सुरुवातीला जुना कांदा दाखवतो, नंतर ना आपण ओके. गरवा कांदा NND यांच्या लिलावामध्ये सुरू आहे. जाता जाता 2 मिनिटं गरवा कांदा बघूया. नवीन कांदा 800 रुपये चालू आहे गरवा नवीन. नवीन कांदा आपण बघत आहोत, गरवा कांदा आहे. अमोल नमस्कार.
इकडं मागच्या साईडला नवीन कांदा आलेला आहे. इथला लिलाव अजून सुरू नाही आहे. या ठिकाणी आपल्याला नवीन कांदा दिसून येतोय, बघू शकता तुम्ही. याचा लिलाव अजून झालेला नाही आहे. आता थोड्या वेळात नवीन कांद्याचा लिलाव सुरू होईल. या साईडला, मागच्या साईडला साईज आहे कांद्याला, वाळलेला आहे. बघूया थोड्या वेळात आपण बघूया काय बाजारभाव जातोय. तोपर्यंत आपण जुना बाजारभाव बघूया. चाळीतला कांदा काय जातो. डॅमेज कांदा चालू आहे, पत्ती निघालेला आहे. 400 ते 450 रुपये. रामदास नमस्कार. त्या ठिकाणी समोर जुना कांदा आपण बघत आहोत. डाव्या साईडला माझ्या 12 रुपये गेलेला आहे. गरवा कांदा 12 रुपये गेलेला आहे. उजव्या साईडला माझ्या जुना चाळीतला कांदा बघतो आपण. 2000 रुपये चालू आहे. आवाज येतोय तुम्हाला? जुना चाळीतला कांदा आपण बाजारभाव बघत आहोत. 2000 रुपये चालू आहे. सरका सरका काका जरा. एकदा कोणीतरी कमेंट करा, म्हणजे आवाज व्यवस्थित येतोय का बघूया. काय भाव चालू आहे, काय बीट चालू आहे.
आज आवक थोडी वाढलेली आहे, 150 गाड्यांची आवक आहे. 21 रुपये चाळीतला कांदा गेलेला आहे. जुना कांदा आपण आता भाव बघितलेला आहोत. आणि त्याच्यानंतर 2-3 वक्कल झाल्याच्या नंतर इथं नवीन कांदा आहे. नवीन कांद्याचा सुद्धा आपण याच ठिकाणी काय भाव जातोय बघूया. हा बघू शकता तुम्ही, पुढं नवीन कांद्याचा वक्कल आहे. साईज आहे कांद्याला, काय जातोय बघूया. पत्ती निघालेला आहे, 550 रुपये. डॅमेज कांदा चालू आहे, काजळे आलेला आहे. आणि हे जे आता पिशवी फोडत आहेत त्याच्या पुढचा वक्कल नवीन आहे, काय जातोय बघूया. 875 रुपये पलीकडचा पत्ती निघालेला, थोडा डॅमेज कांदा आहे. 875 रुपये गेलेला आहे. आता जे पिशवी फोडत आहेत हा नवीन कांदा आहे, बघूया काय भाव जातोय. साईज आहे कांद्याला. लाल कांदा, नवीन कांदा बघत आहोत आपण आता सध्याला. 1000 रुपये चालू आहे लिलाव. साईज आहे कांद्याला.
1200 रुपये, हा 12, 12.5, 13, 1300 रुपये, हा 13.5, 14, 1400 रुपये, 14, हा 14.25, 14.5, 15, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये,
अशोक मोठे रामराम. 1500 रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा भाव आपल्याला बघायला भेटत आहे. अजून फायनल झालेला नाही आहे, लिलाव चालू आहे, बघूया काय जातोय. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा.
1500 रुपये, 1500 रुपये,
फक्त 41 लाईक आहेत, 100 लाईक करचाल. 5.75 रुपये चालू आहे.
1600 रुपये, 1600 रुपये, हे ॲडव्हान्स 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये रोख करा.
ओके शेतकरी मित्रांनो, 1600 रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला आत्ता आउट झालेला आहे, गेलेला आहे 1600 रुपये. त्याच्या पुढं बघूया.
1200 रुपये, 12, 12.5, 13, 13.5, 14,
एक मिनिट, एक मिनिट बस. 14 रुपये चालू आहे पलीकडचा.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, हा 1650 रुपये, 1700 रुपये,
पलीकडचा 16 रुपये. आता त्याच्या पुढचा 1700 रुपये.
1700 रुपये, 1700 रुपये,
ओके, 17 रुपये फायनल गेलेला आहे नवीन कांदा. आता पुढं चिंगळी कांदा आहे, एकदम लहान साईज आहे. हा काय जातोय बघूया.
ओ मामा या इकडे.
100 100.
हाँ, 100, 200, 250, 300, हाँ, 300
चिंगळी 100 रुपयेपासून सुरू झालेला आहे, 300 रुपयेपाशी लिलाव चालू आहे.
हाँ, 450 रुपये, हाँ, 500, 500, 500, 500, 500, 500.
ज्ञानेश्वर यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? ज्ञानेश्वर, आज आवक 150 गाड्यांची आवक आहे. त्याच्यामध्ये 5 गाड्या ह्या सफेद गाड्या आहेत. चिंगळी कांदा बघूया का जातोय.
500, 500, 500, 500.
ओके, चिंगळी कांदा 500 रुपये गेलेला आहे. आता त्याच्या पुढं थोडं मीडियम साईज आहे, 550, 600 चालू आहे.
750, 800, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25, एक है 25 रुपये, एक है 25 रुपये सर.
ओके, नवीन कांद्याचा 1025 रुपये गेलेला आहे. चिंगळी 500 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. त्याच्या पलीकडचा जो साईज होता आपल्याला 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये असा बाजारभाव नवीन कांद्याला दिसून आलेला आहे. आता आपण नवीन कांद्याचा बाजारभाव बघितलेला आहे. जुना कांदा आपल्याला एक लॉट 2000 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. चाळीतला कांदा हा कांदा समोर आहे, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि याच्या बाजूला साईज असलेला नवीन कांद्याला आपल्याला 1500 रुपये, 1600 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. अजून नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. एकदा कमेंट करा सर्वांनी. नवीन कांद्याचीच लाईन आहे इकडं. नवीन कांद्याचा बाजारभाव बघायचा आहे का जुना कांद्याकडे जाऊया? 70 लाईक झालेले आहेत. सर्वांना विनंती आहे 100 लाईक लवकर क्रॉस करून घ्या. ओके, कमेंट आहेत काही, जुने कांदे दाखवा म्हणून. जुना लिलाव दाखवूया, चाळीतला कांदा पण बाजारभाव बघूया. आपण सुरुवातीला नवीन कांदा बाजारभाव बघितलेला आहे. ओके, जुना चाळीतला कांदा चालू आहे, साईज आहे, कलर आहे, 17 रुपये चालू आहे, 17 रुपये.
पुढे आहे थोडा मोठा साईज कांदा दिसतोय.
17 रुपये चालू आहे. व्यापाऱ्यांचा प्रयत्न अजून पुढे चालू आहे. 17 रुपयेपाशी ते थांबलेले आहेत. 17 रुपयाच्या पुढचा जो वक्कल आहे, 17 रुपये आता जो लिलाव चालू आहे त्याच्या पुढचा वक्कलसुद्धा चांगलाच आहे, कलर आहे आणि थोडी साईज आता जे 17 रुपये चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे. बघूया त्याच्या पुढचं काय चालू आहे. हां, 25 रुपये, 25 रुपये चालू आहे. त्याच्या पुढं साईज आहे, त्याच्या पलीकडचा 17 रुपये गेलेला आहे. 25 रुपयेपर्यंत चालू आहे लिलाव. जुन्या कांद्याचा आपण बाजारभाव बघत आहोत. ओके शेतकरी मित्रांनो, 25 रुपयेपर्यंत एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढं गोल्टा साईज आहे.
नवीन कांदा काय आहे? आदेश 1521 यांचा कमेंट आहे. नमस्कार, बोला की. कुठं कुठं? हा हा, येतो की. चला चला, आलो आलो, एवढा वक्कल घेतो एक. शेतकरी मित्रांनो, काजळे आलेला आहे कांद्याला, डबल साईज आहे, 2000 रुपये लिलाव चालू आहे. कांद्याची स्थिती कशी आहे, कांदा कसा आहे, मी ते सांगत जातोय तुम्हाला. साईज आहे कांद्याला, पत्ती निघालेला आहे, काजळे आलेला कांदा आहे, पण साईज आहे. 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. ओके, इकडं नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, बघूया नवीन कांदा.
चिंगडी कांदा आहे, लाल नवीन कांदा 400 रुपये चालू आहे.
राहुल, नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. 700 रुपये चालू आहे, सॉरी 400 रुपये, 400 रुपये चालू आहे. गोल्टी साईज आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत, 400 रुपये चालू आहे. आला बघा मागं, बघू नका लगेच. 450 रुपये नवीन कांदा.
लाल गाडी आहे.
हा, 450 मला बी 700 ऐकू आलं.
700 गेला ना? 450 गेला. हो, 450 चिंगडे गेलेला आहे.
450चे बघूया, त्याच्या पुढचं बघूया. चिंगळी 450 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं थोडा साईज आहे, काय जातोय बघूया. आता आपण नवीन कांद्याचा भाव बघत आहोत. 6.25 रुपये चालू आहे. 725 रुपये झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला.
हो, गेलं चला.
शेतकरी मित्रांनो, पुढं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे. एवढे लिलाव बघूया आपण. 650 रुपये, 700, 750 चालू आहे, 7.75. ओ सॉरी बस. रॉयल शेतकरी 7634 जुना कांदाच आपण बघत आहोत.
ओके, तर आता आपण हिरा ट्रेडर्स यांचा थोडा लिलाव बघूया. हा वक्कल आपल्याला बघायचा आहे. मोकल साईज कांदा आहे. हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये काय जाते बघूया. आता लिलाव चालू आहे इकडं. इथं सुद्धा क्वालिटी कांदा आहे, साईज आहे. हा पण हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामधला वक्कल आहे. कांदा बघू शकता तुम्ही, क्वालिटी कांदा आहे. काय बाजारभाव जाईल हे आपण पुढच्या 2 मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये आपल्याला कळेल. एवढे 4 3 वक्कल आहेत. एवढे 3 वक्कल होईपर्यंत आपण जरा लांब थांबूया. प्रतीक मोहम्मद गौस यांचा लिलाव आपण सुरुवातीला दाखवलेला आहे. सर्व व्यापाऱ्यांचा थोडा थोडा दाखवण्याचा प्रयत्न असतो आपला. जाऊया, थोड्या वेळानं जाऊया. नवीन कांदा आपण बघितलेला आहे. साईज असलेल्या कांद्याला 14 रुपये 15 रुपये असा भाव आहे आणि मीडियम आणि गोल्टी साईजला आपल्याला 600 रुपये, 400 रुपये, 600 रुपये, 8 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. आज 150 गाड्यांची आवक आहे. लिलाव पुढं आलेला आहे. आपल्याला मेन हा लिलाव बघायचा आहे, हा एक आणि तो एक. थोडं मी पुढं जातो. 14 रुपये चालू आहे, 16 रुपये पोचलेला आहे. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव आपण बघत आहोत. 16.25 रुपये चालू आहे, 16.5 रुपये चालू आहे. भरपूर मोठे व्यापारी ग्राहक आपल्याला इथं दिसत आहेत. 17 रुपये फायनल झालेला आहे. ओके, 17 रुपयेपर्यंत झालेला आहे. आता पुढचा बघूया, जो मी कांदा दाखवला होता 18 रुपये पोहोचलेला आहे.
204 को 12 ला 4 रखो.
एवढा वक्कल होईपर्यंत 150 लाईक होतील का बघूया. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी एकदा लाईक करून घ्या. हा वक्कल 18-20 रुपयेपर्यंत किंवा 20च्या पुढे जाण्याची शक्यता आहे. कलर आहे, साईज आहे. 19 रुपयेपर्यंत, 2000 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. प्रतीक, तुमचा अंदाज बरोबर आहे. 22.25 रुपये चालू आहे.
కంటికి కాకుండా ఎందుకు బొక్క?
2300 रुपयेपर्यंत बाजारभाव चालू आहे. 2310, 2325. ओके, 23.25 रुपये गेलेला आहे. 2325 रुपये, 23.25 रुपयेपर्यंत आपल्याला एक लॉट दिसलेला आहे. तसाच थोडा कलर बघूया. हा पण वक्कल तसाच आहे, जो आडवा फाडलेला जो पिशवी आहे तो पण वक्कल तसाच आहे. थोडा त्याच्यामध्ये साईज मिक्स आहे, बघूया काय जातोय. पण त्याच्या पलीकडं पत्ती निघालेला लिलाव चालू आहे. 800 रुपये गेलेला आहे, पत्ती निघालेला थोडा डॅमेज. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. एवढा कमेंट करा एकदा तुमचा अंदाज. मगाशी एक कमेंट होता 22.5 रुपये, तर तो 23.25 रुपयेपर्यंत गेलेला होता फायनल.
हे बघा, साईज मिक्स आहे, लहान मोठी साईज आहे. 14 रुपयापासून चालू आहे. बघूया कुठंपर्यंत जातोय.
16.5, 17, 17.25, 17.5, 18.75, 18.25, 18.5, 18.75, 19.75, 19, 19.25, 19.5, 19.5 रुपये, माल मच्छीदार 2000 रुपये, इकडं 2000 रुपये, 25, 2025, 2025, 50, 2050, 2050 रुपये,
चांगला आहे माल, चांगला आहे.
2050, कोणांना 2050, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये.
ओके, फायनल 21 रुपयेपर्यंत तो वक्कल गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे 150 गाड्यांची आवक होती. आपण बाजारभाव लाईव्ह ज्याप्रमाणे बघितलेला आहे, तुम्हाला सर्वांना व्यवस्थित व्हिडिओ दिसला असेल आणि व्यवस्थित तुम्हाला आवाज पण आला असेल. एकदा कमेंट करा, आवाज व्यवस्थित आला होता का. आणि एक लॉट आपल्याला, एक लॉट कचित 1 ते 2 लॉट आपल्याला 23.25 रुपयापासून 25 रुपयापर्यंत बघायला भेटलेले आहेत. थोडं बाहेर जातो आणि विश्लेषण सांगतो आणि आपण व्हिडिओला काय बाजारभाव गेला, कसा गेला, नवीन कांदा कुठंपर्यंत गेला आणि चाळीतल्या कांद्याला हायेस्ट बाजारभाव काय भेटला, हे एवढं आपण सांगून व्हिडिओला थांबूया. जरा मला जायचं आहे लवकर. सुरेश यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? सुरेश, 150 गाड्यांची आज आवक आहे. तर आज सोलापूर मार्केट येथे 150 गाड्यांची आवक असताना आपल्याला कालच्याप्रमाणे बाजारभाव स्थिर दिसून आला म्हणावा लागेल. क्वालिटी कांद्याला आणि साईज असलेल्या चाळीतल्या कांद्याला आपल्याला एक लॉट 25 रुपये आणि हिरा ट्रेडर्स यांच्याकडे एक लॉट 23.5, 23.25 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. 2000 रुपयेपर्यंतचे भरपूर वक्कल गेलेले आहेत. चाळीतला जुन्या कांद्याचा बाजारभाव मी सांगतोय. त्यात सरासरी मार्केट आपल्याला 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये दिसून आलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये दिसून आलेला आहे. त्याच्यामध्ये क्वचित लॉट 23, 24 गेलेलं नाही येतं, पण 25 आणि 23.5 आणि 25 गेलेला आहे. तर जो नवीन कांद्याचा बाजारभाव आहे, नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला साईज असलेल्या कांद्याला 14 रुपये, 15 रुपये बघायला भेटलेला आहे. ज्यांनी व्हिडिओ बघितलेला नाही आहे त्यांनी व्हिडिओ एकदा पूर्ण बघा. नवीन कांदा, जुना कांदा दोन्ही वक्कल मी दाखवलेले आहेत. तर भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.